जय श्री कृष्ण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत, नाम जपाची शक्ती आणि त्याचे कलियुगातील महत्त्व. या काळात आपल्याला शांती, समाधान आणि सकारात्मकता हवी असेल तर नामस्मरण हाच सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. चला तर मग जाणून घेऊया नाम जपाचे रहस्य आणि त्याचे अद्भुत फायदे. एक. नामस्मरण म्हणजे काय? नामस्मरण म्हणजे भगवंताच्या पवित्र नावाचा सातत्याने उच्चार करणे. जसे श्रीराम, श्रीकृष्ण, ओम नमः शिवाय, हरे कृष्ण हरे राम, श्री स्वामी समर्थ यांसारखे. ज्या प्रकारे सतत कोणत्याही एका गोष्टीचा विचार केल्याने ती आपल्या जीवनाचा भाग बनते, त्याचप्रमाणे भगवंताच्या नामाचा जप केल्याने तो आपल्याला आत्मसात होतो. दोन. कलियुगात नामस्मरणाचे महत्त्व का अधिक आहे? हिंदू धर्मशास्त्रानुसार चार युगे आहेत: सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. पूर्वीच्या युगांमध्ये ध्यान, यज्ञ, व्रत, तपस्या इत्यादी साधने प्रभावी होत्या, परंतु कलियुगात नामस्मरण हेच सर्वश्रेष्ठ साधन मानले गेले आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, कलु तद हरिकीर्तनात. अर्थात कलियुगात मुक्तीसाठी नामस्मरण हाच सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. तीन. नाम जपाने कोणती शक्ती प्राप्त होते? एक. मानसिक शांती आणि तणावमुक्ती. सत भगवंताच्या नामाचा उच्चार केल्याने आपले चित्त स्थिर होते, चिंता आणि तणाव दूर होतो. दोन. पापांचा नाश आणि आत्मशुद्धी. नामस्मरण केल्याने आपली आत्मशुद्धी होते आणि आपल्या पूर्वसंचित पापांचे क्षय होते. तीन. आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा. जसे कोणत्याही मंत्राचा नियमित उच्चार केल्याने त्याची ऊर्जा आपल्या जीवनात प्रवेश करते, तसेच भगवंताचे नाव घेतल्याने आपल्यात एक अद्भुत सकारात्मकता निर्माण होते. चार. ईश्वरकृपा आणि आध्यात्मिक प्रगती. जेव्हा आपण सातत्याने नामस्मरण करतो तेव्हा परमेश्वर आपल्यावर प्रसन्न होतो आणि आपले रक्षण करतो. चार. कोणत्या नावांचा जप करावा? एक. हरे कृष्ण महामंत्र. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. दोन. श्रीराम जप.
श्रीराम जय राम जय जय राम. तीन. महादेव मंत्र. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. पाच. नामस्मरण कसे करावे? सरळ आणि प्रभावी पद्धत. एक. माळेचा तुलसी रुद्राक्ष माळा वापर करा. दोन. एकांतस्थळी शांतपणे नामस्मरण करा. तीन. भक्तिभावाने आणि श्रद्धेने जपा. चार. नियमित वेळ ठरवा आणि सतत जपा. पाच. कोणत्याही कामात असताना जरी मनोमन नामस्मरण चालू ठेवा. सहा. नामस्मरणाचे वैज्ञानिक फायदे. मेंदूमध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, मन शांत राहते आणि स्मरणशक्ती वाढते. तणाव, नैराश्य आणि भीती दूर होते. शरीरातील पेशींना ऊर्जा मिळते. सात. महान संतांचे नामस्मरणावर विचार. संत तुकाराम महाराज म्हणतात, जगी नामस्मरण हाच उपाय, सर्व थोटे जातील वाय. अर्थात नामस्मरण केल्याने सर्व दुःखे नाहीशी होतात. नावाचा जप केल्याने अनुभवलेल्या चमत्कारिक घटना. अनेक भक्तांनी अनुभवले आहे की कठीण प्रसंगात नामस्मरण केल्याने संकट दूर झाली. गंभीर आजारातही लोक नामस्मरणाच्या जोरावर बरे झाले आहेत. नामस्मरणामुळे जीवनात सकारात्मक बदल झाले आहेत. आजपासूनच नामस्मरण सुरू करा. मित्रांनो, जर तुम्हाला जीवनात शांती, आनंद आणि भगवंताची कृपा हवी असेल तर आजपासूनच नामस्मरण सुरू करा. हे सर्वात सोपे साधन आहे आणि तुमच्या आयुष्याला नक्कीच नवा अर्थ देईल. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या माहितीचा फायदा झाला असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आपण आणखी एका भक्तिमार्गावरील सुंदर विषयावर चर्चा करू. तोपर्यंत सतत नामस्मरण करत राहा आणि ईश्वर कृपा मिळवा. जय श्रीराम, जय श्री कृष्ण.